अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की अर्जुन अमोलसाठी जेवण घेऊन आलेला असतो. तो त्याला जेवण भरवत असतो. त्यावेळेस अमोल त्याला म्हणतो की बाबा, सगळे म्हणतायत, सगळे खूप नाराज आहेत आणि म्हणतायत की मा गेली. त्यावेळेस अर्जुन म्हणतो की कुणी काहीही म्हणू देत, कुणाकडे काही लक्ष द्यायचं नाही. आपली अप्पूमा आपल्याकडे परत नक्की येईल. तुझा विश्वास आहे ना बाबावरती? त्यावेळेस अमोल म्हणतो की हो बाबा, माझा खूप विश्वास आहे आणि मी हॉस्पिटलमध्ये तुला बोललो नाही, पण मला बोलायचं आहे. I love you बाबा असं म्हणतो आणि दोघेही एकमेकाच्या गळ्यात पडतात आणि ते रडायला लागतात. खूपच इमोशनल झालेले असतात असं आपल्याला पाहायला भेटत आहे. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.